लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली काना रांगोळी, फुलवाती अंगणात सून सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
नमस्कार, जय भीम. मी जोत्सना सुजीत नितनवरे, ग्रामपंचायत सरपंच लाव्हा. तुम्हाला म्हणजे सर्व ग्रामवासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देते. अ, आणि गा परिसरामध्ये साफसफाई ठेवा, पाण्याचा व्यवस्थित वापर करा. येत्या काळात तुम्हाला पाण्याची कमतरता होणारच आहे, त्यासाठी तुम्ही पाण्याचा योग्य वापर करा आणि वृक्ष लावा, वृक्ष जगवा. त्यामुळे वृक्षामुळे आपल्याला ऑक्सिजन मिळते. कर भरावे, पाण्याचा कर आहे, इलेक्ट्रिकचा कर आहे, तो भरावे. गावाच्या विकासामध्ये तुम्ही हातभार लावावे. पुन पुनश्च एकदा तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देते. नमस्कार.